थांब बाबा, थांब. हा, म्हणून बोलतो बेंजो तर बेंजो घेऊन या ना बाबा. नो, खरंच या बेंजो घेऊन या. ए थांब रे. अरे हो, तुमची खाण्याची पिण्याची सगळी सोय करतो. पिणे ए थांब.
माझी दोन मित्र आहोत. माझी जबाबदारी आहे की माझ्या भावाचे लग्न तुम्हाला दारू पाजणार ही माझी जबाबदारी आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. थेट सोसायटीच्या पार्किंगमधून म्हणजे आज चाललेलो आहे इंदापूरला. आमच्या चौथ्या माळ्यावरचा प्रज्योत आहे, त्याचं लग्न आहे, हळद आहे आज. हळद गाजवाय चालले आहे. सोसायटीतले सगळी पोरं आहेत, हळद गाजवाय चाललेत, सगळे बाईकनी चाललेत. साई साई गॉगल दाखव, साईचा गॉगल, साईचा गॉगल बघा, साईचा गॉगल बघा. हो, गॉगल मध्ये साई मावलाय की साई मध्ये गॉगल मावलाय? हा, डोळे आले. आणि आपला वासुदा आलाय. जाऊया. एक बाईक, एक इकडं दुसरी बाईक, इकडं तिसरी बाईक आणि आपली स्वप्नसुंदरी बाहेर आहे. बाहेर म्हणजे सकाळी धुवायला नेलेली, धुवून बिवून आलेली आहे. पण आपली स्वप्नसुंदरीचा जो वाटोला आलाय एका पार्किंगमध्ये. काल पार्किंगमध्ये आहे ना, हे बघा, जो मी आयुष्यात कधी गाडी पाडले नाही, पण काल पनवेल स्टेशनच्या पार्किंगमध्ये लावली. हा बघा, हा एक इकडं, हा बघा, हा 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 इकडं बघा. काय हुशार असतील, गाडी पाडलं आणि बघा फॅब्रिकनी चिपकून पण दिलं हे असं. पण इंडिकेटर काय झाला पेटत नाही. रात्री आलो, जो दिवा जीवास लागला पूर्ण. म्हणजे स्वतः कधी गाडी पाडले नाही, काय केलं नाही, क्रॅच एक दिलं नाही, एक स्वतःच्या म्हणजे एक जीवाप्रमाणे जपतो. पण पार्किंगमध्ये असे वाट लागले, काय आहे काय समजत नाही आहे. सगळ्या बऱ्याच गाड्या असतात तिकडं आणि असो, या गोष्टी व्हायच्या त्या होऊन राहतात. चला, गाडीची टाकी परवाच फुल केली आपण, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येणार नाही. आता पेट्रोल भरायचं नाही कुठं. गाडी स्टार्ट करूया, गणपती बाप्पाचं नाव घेऊया, जुवाई देवीचं नाव घेऊया, निघूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक गाडी इकडं, एक दुसरी माझी गाडी तिकडं, तिसरी गाडी तिकडं, चौथी गाडी आणि पाचवी गाडी तक्क्याला उभी आहे. चला ऐ वसुधा तू आमच्या पुढं कुठे आला हो?
तुम्ही कुठे थांबलेलो कुठं तो एवढा टाइम?
आम्ही तुमची वाट बघून हळूहळू येत आहो.
हा, त्याला विचार, आम्ही ह्याच्या पुढे होतो.
त्याला माहिती आहे पुढे.
सोबतच होता रायडर.
शिरक्या का कुठे आहेत?
तिरके काकाच.
पाव ऑर्डर केलेली नाश्त्याला, साईने पण केले. नाश्ता करूया जरा. चला जरा नाश्ता केला बरा वाटला. सकाळी काय येताना केला नव्हता, मस्त वाटलं जरा. तर नाश्ता करून पुन्हा निघालो. चला चला रे, अरे चला रे. आता हा नागोठण्याचा कधी होईल काय माहिती, लवकरात लवकर झाला तर बरा होईल. इंदापूरमध्ये आपलं स्वागत आहे. इथून मारायचं आता राईट, इंदापूर ST depot. सरळ गेलो मानगाव, 10-15 मिनिटात मानगावला पोचू. पण आता राईट मारायचं आहे आणि राईट मारल्यावर पुढे जायचं आहे. राईट मारल्यावर तळा लागतो. तळा आहे 14 किलोमीटर, मांदाड आहे 26 किलोमीटर, आगरदांडा आहे 43 किलोमीटर. बऱ्याच दिवसांनी तळा साईडला येतोय, पण प्रॉपर तळ्यात नाही जायचं आहे, त्याच्या अगोदर गाव आहे. कोणता गाव जो नावच विसरलो. जाता आता सांगतो तुम्हाला, पोचल्यावर सांगतो. इंदापूरकर कसे आहात? अरे प्रजोत तलकर इकडंच राहतात का? हा बघा, हा नवरा चिरंजीव प्रज्योत किसौका सोनाली यांचं लग्न आहे, उद्या आहे. फायनली भेटलाय. ॲड्रेस हा इथं आहे लगीन. हे एवढ्या गाड्या कुठं आल्या? पण ठेवायच्या कुठं? परत जाऊ आपण फिरायला. आई बघ, हा खालूबाजाचा आवाज आला, खालूबाजाचा आवाज आला. अरे हे खाली जातंय, ये बाहेर आहे, बाहेर आहे.
बाउंड्री आहे ही, बाउंड्री आहे. इथे क्रॉस काय एवढा एवढाच, इथं नाही.
हा नवरदेव आले, नवरदेवाची आज पिवली झाले हलत.
सगळी पाठून पण पिवळी झाले, पुढून पण पिवळी झाले.
हा काय मग सोय काय?
सोय आहे ना, भरपूर आहेत.
सोय बी सगळी ताट आहे.
अरे हे मेलं ताट, नाश्ता करायला थांबले एक तास.
अरे तिच्या आहे
हा ना.
शिरक्या आयुष्य शिरक्या का मला वाटलं पोरगा आला कोणतरी का
नाही नाही, शिरके आका यंग आहेत, तुला माहिती आहे, आमच्यासोबत असतात.
यंगच आहेत ते.
होय <laughs> आता झाले, आता सूट झाले, आता लेवल आले काका. काकाने बघ कलर बिलर करून आलेत.
वाटला पाहिजे ना भाई, पोरांच्यात आहे.
तुझ्यापेक्षा बाबा मस्त भारी वाटत.
होय होय गावा, हो हो हो, तुम्ही बाहेर येऊ शकता काका.
या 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 या.
काकांची डेअरी वाढली आता, म्हणजे 2-3 दिवस खातायत वाटतं.
आईला पाया पडला. आवाज कोणाचा? तलकर साहेबांचा.
हाय हाय.
अरे मंदिरचे अध्यक्ष आले, मंदिरचे अध्यक्ष आले, तालुका अध्यक्ष.
पाणी बिणी घ्या.
तर मंडळी पोचलोय आणि इंदापूरमध्ये तळा तालुका माणगाव लागतो, मुठवली गावात आलोय आणि मित्राचं इकडे गाव आहे, खूप सुंदर आहे. आम्हाला राहण्यासाठी सोय केली आहे. पप्पा मम्मी पण येणार आहेत, ते संध्याकाळी येतील. बहुतेक प्रेरणा नाही येणार कारण आजी एकटी आहे घरी, सो तिच्यासोबत थांबायला लागेल. सो आता आलेलो आहोत. खालूबाजाचा आवाज जबरदस्त येतोय. हो साई,
हो डोळे आले ते यार, काय करू.
पण बाई लग्नाला कोणाच्या मित्राच्या हल्दीला जातो ना तर माहोलच वेगळा असतो, जबरदस्त. आमची सोय राहण्याची मस्त केलेली आहे, आता काही नको. पण गावाला सोय असो नसो पण गावाला एक रिलॅक्स वाटतो जबरदस्त. आज हल्दीचा दिवस आहे तर थोडा एन्जॉय करूया. याला हे डोळा झालं टाका, गोरा होईल ना बघा हो आईच्या गावात. बाबा बाबा
रुपयाचा दूध पेढा तिथा दोघांचा, मन वेडा तिथा दोघांचा, मन वेडा.
हलत लागले सगळ्यांना. गाणी बघा कसली बोलतायत. इकडे जेवायला बसलेत, आम्ही खाल्लंय ना तर भूक नाही लागत आहे आम्हाला. गाणी खत्री बोलतायत.
रुपयाचा दूध पेढा तिथे दोघांचा, मन वेडा तिथे दोघांचा, मन वेडा.
ए धना गेला तिकडे, नेटवर्क नाही. हॉटस्पॉट दे. जिओचा आहे. नाही, हॉटस्पॉट दे.
शंभराचा फुलहार तिथा दोघांचा, झाला बार तिथा दोघांचा, झाला बार.
स्वराज कामकर.
रजतदा सोय केली की नाही काय?
ऐका ये सोय करतो तुझी.
हॅलो, अरे हा भाऊ यार तुम्ही, अरे हो बाबा डीजे केलेला पण डीजेवाल्याने ऐन टाइम टांग दिली यार. त्याचा कोणतरी ए थांब बाबा थांब, हा म्हणून बोलतो बेंजो तर बेंजो घेऊन या ना बाबा. नो खरंच या बेंजो घेऊन या. ए थांब रे. अरे हो तुमची खाण्याची पिण्याची सगळी सोय करतो, पिणे ए थांब, पिण्याची सगळी सोय करतो. माझ्या भावाला मी सांगितलं, त्याकडे सगळी सोय केलेली आहे, ठीक आहे.
माडीच्या ग पाठी मागे दादा, दादाचं लग्न आहे, माझ्या दादाचं लग्न. वहिनी उद्या येणार आहेत, वहिनी लग्न आहे, दादाचं लग्न.
ओके, आता तू तिथे थांब,
पुढे.
तू बोल काय. अरे यार
अरे आता काय करायचा, ह्यांची आता सोय करायला लागणार.
सोय नाही नाही, सोयीची माझ्याकडे जबाबदारी आहे, तू दुसराच अरेंज केला आहे. अजून काय?
आता हा चल डीजे झाला, मंडपाने खुर्च्या पण कमी दिल्यात.
हा
हा मग त्यात तेवढं येईल ना तो.
घे घे,
ऍक्शन.
बेंजोवाले येतेच, मंडपाने खुर्च्या पण कमी दिल्यात, त्यालाच बोलायला लागत
दादा दादा दादा, तू सगळी जबाबदारी मी पार पडले दादा.
जबाबदारी. अरे बाबा खंबे कुठे आहेत? तुला काल दिलेले ना,
खंबे? अरे हा खंब, खंब आहेत माल्यावर आहेत, माल्यावर खंब
कुठल्या माळ्यावर?
बाजूच्या पक्या काकांच्या माल्यावर ठेवले.
अरे बाबा तू तिकडे चढवलेस,
तू बोलला माल्यावर ठेव
मग ठीक आहे. आता आपले बेंजवाले येते, खंबे घेऊन ये.
खंबे त्याला द्यायचे.
हा हो
दादा खंब संपलं दादा, संपलं खंब.
संपले? कोणी संपवले?
कोणी म्हणजे मी नाही पियलो, मी नाही पियलो, ते माझे मित्र आहेत ना ते पियले, मी नाही पियलो.
अरे मित्र, कुठले मित्र तुझे? अरे बाबा, अरे
वाटे कुठले
बस बस.
माझी दोन मित्र आहेत. माझी जबाबदारी आहे की माझ्या भावाचे लग्न तुम्हाला दारू पडणार ही माझी जबाबदारी आहे.
कोण बोलणार आहे तुमच्यात मग? नाही कोण काय बोलणार ना.
काही नाही पप्पा, खालू पाहिजे मला आलेच नाही ना, ते कुठे फोन लावणार ना, इकडे वेळ नाही काय. हा सकाळी दुपार झाली, खालू पाहिजे म्हणले आले नाही, माझ्या भावाचं लग्न नाही.
पप्पा जा, बघतो आम्ही, बघतो.
नवरदेवाच्या बाजूला बसण्याचं भाग्य मिळालं आम्हाला आज.
पोटभर जेवा. आज देव आहे ना, मी पाया पडून घे माझ्या, माझ्या बाजूला जेवून घे जरासं जरासं
हो, आणि पंक्तीत जेवायचं भाग्य, गावच्या पंक्तीत. आमची एक रील झाली, इंस्टाग्रामला पडली पण असेल.
निखिल हमला पिन घे.
हां काही
पण घे ना.
जेवण वाढणाऱ्यांना पण घे.
हा दे बाबा दे. जेवण वाढणारे पण येत आहेत. किती वाजेपर्यंत आज नाचणार?
नॉनस्टॉप, जोपर्यंत तुमची ताकद आहे तोपर्यंत डीजे चालू आहे.
ठीक आहे. डीजे बँजो नाही.
नाही, हलू बाजे आहे आणि डीजे आहे.
हो खत्री.
हा जबरदस्त वाटतंय, धुका पण पडलाय ना मस्त. I I चालू होती, चालू होती, फक्त माझ्याकडे तोंड होता. साईचं डोलं बाहेर आलं असतं.
शंकराच्या पिंडीवर वाकून बेलवर ते वाकून मुकेशरावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून. चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, महेशरावांचं नाव घेते टळकरांची सून. जाऊन मंडपी बसले,
बांधुनी जाऊन मंडपी बसवले, जाऊन मंडपी बसवले.
टळकरांच्या मुलाने तोरण तोडून जाऊन मंडपी बसले, जाऊन मंडपी बसले.
टळकरांच्या मुलाने तोरण तोडून जाऊन मंडपी बसले, जाऊन मंडपी बसले.
सोसायटीचे मंडळी आले.
हा, चांगलं झालं, चांगलं झालं.
हो, मम्मी आले, पप्पा आले.
तुम्हीच दिलेत ना.
कोण कोण आहे? पप्पा व्हेज, तू?
पप्पा नॉनव्हेज आहे इकडे,
पप्पा नॉनव्हेज, तू व्हेज नॉनव्हेज?
नाही, नॉन
तुम्ही व्हेज, तुम्ही पण व्हेज.
सगळ्या.
मार्गशीर्ष.
हो.
अयो माय गॉड, हे बघ. आमचे सोसायटीचे करता करता धडाधडीचे कार्यकर्ते आज हल्दीला आलेले आहेत. काय म्हणाल तुम्ही?
काय बुवा, काय तुमची मनोगत काय आहे?
काय म्हणाल?
मनोगत काय, सर्व चांगला आनंदाचा वातावरण आहे आणि सर्व मंडपामध्ये शोभा आलेल्या आहेत. सर्व पंक्तीमध्ये जेवणाची तयारी चालू आहे. जेवण शांततेने करतात.
किती वाजता निघालात?
चांगले. आम्ही 6:30 वाजता निघालो खोलीवरून, म्हणजे 2.5 तासामध्ये आलो इथे.
2-3 तास. चांगलं आहे, ट्रॅफिक नाही ना भेटले?
नाही, ट्रॅफिक वगैरे नाही.
बरं.
फक्त 10 मिनिटं थांबलो. 10 मिनिटं थांबलो फक्त टी टाइमसाठी.
पंगत बसली इथं जेवायला. अरे उठा ना, किती जेवाल?
संपला संपला.
तर मंडळी, हळद छानपैकी पार पडली. सोसायटीतले आलेले आणि पप्पा वगैरे पण आलेले. सध्या थंडीचे दिवस आहेत, सगळीकडेच हळद लग्न चालूच आहेत. मजा आली. आजचा हा खूप कॉमेडी धमाल असा व्हिडिओ होता. रील पण केलेला, रीलचा BTS पण तुम्हाला दाखवला. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.